श्रोते हो, नमस्कार. ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत कोपर्निकस यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन चौदाशे त्र्याहत्तर ते पंधराशे त्रेचाळीस. चला तर आधी ऐकूयात कोपर्निकस यांचं कर्तृत्व सांगणाऱ्या ओव्या. विचारात गढे कोपर्निकस, म्हणे जनमानस आहे उदास. थारा नाही नवकल्पनेस, मार्ग कसा काढावा. चर्चचे प्राबल्य फार, विचारांची बोथट धार. कोणी करी अनादर, सजा पाशवी भोगतो. कोपर्निकस जरी देवपुजारी, परिवृत्ती ठेवी क्रांतिकारी. गणित खगोलशास्त्रावरी विश्वास ठेवी नितांत. त्याने नाना पदे भूषविली, राज्यपाल आणि ज्युरी. वृत्ती त्यान्वये समतोल झाली, पुरस्कारी मुक्त विचाराते. त्याने सिद्धांत मांडला, विश्वाचा कसा डोलारा सजला. सूर्यकेंद्रित विश्व आहे कळले त्याला, खगोलशास्त्र जन्मले. श्रोते हो, भौतिकशास्त्राची गेल्या चारशे वर्षांमध्ये जी प्रगती झाली आहे त्यामध्ये महत्त्वाचं योगदान हे कोपर्निकस यांनी दिलंय. गणित आणि खगोलशास्त्र यावर त्यांचा प्रचंड विश्वास होता. विश्वाच्या रचनेचा त्यांनी सखोल अभ्यास केला. कोपर्निकस हे स्वतः धर्मोपदेशक होते. विशेष म्हणजे त्यांनी राज्यपाल, ज्युरी यासारखी पदं पण भूषवली. मात्र त्यामुळे त्यांच्या क्रांतिकारक विचारसरणीवर परिणाम झाला नाही. त्यांनी ज्या काळामध्ये संशोधन केले त्यावेळी समाजावर चर्चचे प्राबल्य होते. त्यामुळे चर्चला मान्य नसणाऱ्या कल्पना मांडण्यावर बंदी होती. पृथ्वी ही विश्वाच्या केंद्रस्थानी आहे असे त्या काळी मानत. चर्चचे या मताला समर्थन होते. असे असूनही कोपर्निकस यांनी क्रांतिकारी कल्पनांचा पाठपुरावा केला.
सूर्य हा केंद्रस्थानी असून त्याभोवती पृथ्वीसकट सर्व ग्रह भ्रमण करतात या सिद्धांताचा पुरस्कार केला. चर्चच्या प्राबल्यामुळे त्यांनी हा सिद्धांत उघडपणे मांडला नाही. मात्र त्यांच्या या कार्याचा परिणाम पुढील शास्त्रज्ञांवर होऊन त्यांनी हा सिद्धांत सिद्ध करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मानवाच्या सूर्यमाला आणि विश्व यांच्याविषयीच्या आकलनाचा पाया कोपर्निकस यांनी रचला. विज्ञानाचा इतिहास ज्या संशोधकांनी घडवला त्यामध्ये निकोलस कोपर्निकस यांचं स्थान खूपच वरचं आहे. इतिहास काळात ज्या शास्त्रज्ञांनी संशोधन केलं त्यामध्ये प्रचलित मतांना छेद न देता नवी ज्ञान मिळवणारे अनेक शास्त्रज्ञ होते. अशा शास्त्रज्ञांचं संशोधन समाजाने मान्य केलंच असं नाही, पण त्यांना फार मोठ्या विरोधाला सामोरं जावं लागलं नाही. असे काही शास्त्रज्ञ होते की त्यांनी प्रस्थापित धारणांना छेद देण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळी युरोपमध्ये समाजावर चर्चची घट्ट पकड होती त्यावेळी चर्चने मान्य केलेल्या मतांविरुद्ध मतप्रदर्शन करणे हा मोठा गुन्हा समजला जाई. पृथ्वी स्थिर असून सूर्य आणि इतर ग्रह तिच्या भोवती फिरतात हे मत टॉलमी या शास्त्रज्ञाच्या काळापासून सर्वमान्य झालं होतं. चर्चनेही या मताला मान्यता दिल्यामुळे या मताविरुद्ध जाण्याचे कोणीही धाडस करत नसे. निकोलस कोपर्निकस यांनी हा प्रयत्न प्रथम केला. खरं तर कोपर्निकस हे चर्चमध्येच कॅनन या पदावर काम करत होते. त्यांना खगोलशास्त्रामध्ये खूपच रुची असल्यामुळे अनेक देशांमध्ये जाऊन त्यांनी त्यांचे अध्ययन केले. विशेषतः इटलीमध्ये बोलोना, रोम यासारख्या त्या काळी अध्ययनासाठी प्रसिद्ध असणाऱ्या ठिकाणी त्यांनी शिक्षण घेतलं. त्यासाठी त्यांना अनेक क्लुप्त्या लढवाव्या लागल्या. खगोलशास्त्राचा अभ्यास करता यावा यासाठी त्यांनी वैद्यकशास्त्राचाही अभ्यास केला. त्यांनी युक्लिड्स एलिमेंट्स या ग्रंथाचा प्रामुख्याने अभ्यास केला. खगोलशास्त्राचा अभ्यास करताना पृथ्वी ही केंद्रस्थानी असून ती स्थिर आहे हे मत त्यांना पटेनासे झाले. केलेल्या निरीक्षणाच्या आधारे त्यांनी काही निष्कर्ष काढले. त्या आधारावर त्यांनी लिटल कॉमेंट्री नावाचे छोटेखानी हस्तलिखित तयार केले. हे हस्तलिखित त्यांनी आपले नाव त्यावर न टाकता काही मित्रांना वाचण्यासाठी दिले. या पुस्तकात त्यांनी सात गृहीतकं मांडली होती.
गृहीतक एक, या विश्वामध्ये कोणीही विश्वाच्या केंद्रस्थानी नाही. दोन, पृथ्वीचे केंद्र हे विश्वाचे केंद्र नाही. तीन, सूर्य हा विश्वाच्या केंद्राजवळ आहे. चार, पृथ्वीचे सूर्यापासूनचे अंतर ताऱ्यांच्या अंतराच्या तुलनेत अगदीच नगण्य आहे. पाच, पृथ्वीच्या भ्रमणामुळे ताऱ्यांचे दैनंदिन भ्रमण आपल्याला दिसते. सहा, सूर्याचे वार्षिक भ्रमण हे पृथ्वी सूर्याभोवती फिरल्यामुळे दिसते. सात, ग्रहांचे कमी जास्त होणारे चलन हे भ्रमण करणाऱ्या पृथ्वीवरून आपण पाहिल्यामुळे दिसते. कोपर्निकस यांनी आपल्या निरीक्षणांवर आधारित हस्तलिखित तयार केलं तरी ते छापण्याचं धैर्य त्यांना होत नव्हतं. याचं मूळ कारण म्हणजे त्यांनी या पुस्तकात जी मतं व्यक्त केली होती ती प्रस्थापित मतांच्या विरुद्ध होती. कोपर्निकस यांचं हे हस्तलिखित पुस्तकाच्या स्वरूपात ज्यावेळी तयार झालं त्यावेळी ते मृत्यूशय्येवर होते. कोपर्निकस यांचं जीवन विविध घटनांनी भरलेलं आहे. त्यांचा कल हा खगोलशास्त्राच्या अभ्यासाकडे असला तरी त्यांना अनेक प्रकारच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागल्या. अभ्यासात व्यत्यय येऊ नये म्हणून त्यांनी प्रीस्ट म्हणजेच धर्मगुरू होण्याचं टाळलं. त्या काळी युरोपमधील शहरांमध्ये राजकीय अस्थिरतेमुळे सारख्या लढाया होत. कोपर्निकस यांना लढाईमध्ये मार्गदर्शन करावे लागायचे. शिवाय अनेक प्रकारची प्रशासकीय कामे त्यांच्यावर लादली जात. कोपर्निकस यांचे मोठेपण असं की त्यांनी इतर कामांचा व्याप सांभाळून अमूल्य असं संशोधन केलं. कोपर्निकस यांनी प्रतिपादन केलेल्या या गृहीतकांचा स्वीकार दीडशे वर्षांनंतर गॅलिलिओ आणि केपलर या संशोधकांनी केला. विश्वाच्या रचनेचे योग्य असे आकलन होण्यामध्ये कोपर्निकस यांनी दिलेले योगदान अनन्यसाधारणच आहे. श्रोतेहो, ovi gau विज्ञानाची या मालिकेतील कोपर्निकस यांच्याविषयीचा भाग आत्ताच आपण ऐकलात. अभिवाचन, ओवी गायन आणि कल्पना विस्तार केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.